ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
सध्या सर्वत्र अवकाळी पावसाने चांगलाच धुमाकूळ घातला असून मोठ्या प्रमाणात नुकसान होताना दिसत आहे. या पावसामुळे अनेक ठिकाणी इन जीवन विस्कळीत झाले असल्याचे दिसून येत आहे. याच पावसाचा फटका वर्धा जिल्ह्याला बसला असून जिल्ह्यातील पुलगाववरून जवळच असलेल्या कुरझडी फोर्ट या गावाला जाणारा मार्ग या पावसामुळे पूर्णपणे बंद झाला असल्याचे सांगण्यात येते. या गावाला जाण्यासाठी यापूर्वी मध्य रेल्वेच्या लाईनवर रेल्वे गेट होता, त्यामुळे येण्या जाण्यास त्रास होत नसे. मात्र रेल्वे प्रशासनाने सदर गेट बंद करून पर्याय म्हणून भुयारी मार्ग तयार करून दिला. मात्र या भुयारी मार्गाचे योग्य नियोजन न केल्याने नुकताच सुरू करण्यात आलेल्या हा भुयारी मार्गात पावसाचे पाणी साठल्याने वाहतूक पूर्णपणे बंद पडली आहे. या भुयारी मार्गात तीन ते चार फूट पाणी जमा झाल्याने गावकऱ्यांना जाण्या येण्यास मोठी समस्या निर्माण झाली आहे. महत्त्वाचे म्हणजे याच मार्गाने कुरझडी फोर्टसह वायफड या गावाला जाण्याचा रस्ता बंद पडला असल्याचे सांगण्यात येते. यामुळे कुरझडी फोर्ट वरून मलकापूर, बोदड, वर्धा, देवळी आणि आर्वीला जोडणारा मार्ग देखील पूर्णतः बंद पडला आहे. वायफड आणि कुरझडी फोर्ट येथील नागरिकांना पुलगावला जाणे येणे करण्यासाठी हा एकच मार्ग असल्यामुळे या दोन्ही तिन्ही गावांची दळणवळण व्यवस्था थांबली आहे. विद्यार्थ्यांना सुद्धा याचा मोठा फटका बसला आहे. पहिल्याच पावसात असे हाल झाले असून अजून पावसाळा बाकी आहे. त्यामुळे सदर प्रशासनाने या गंभीर समस्येची दखल घेऊन यावर त्वरित उपाययोजना करावी अशी मागणी कुरझडी फोर्ट, मलकापूर, बोदड आणि वायफड येथील नागरिकांनी केली आहे. अतुल नाईक, ULAT TAPASANI news, Malkapur, Bodad, Wardha.